KOLHAPUR जिल्हा गोकुळ दूध संघाचे संस्थापक संचालक, दिवंगत नेते तथा शाहूवाडी तालुक्याच्या धवल क्रांतीचे जनक आनंदराव पाटील यांची बावीसवी पुण्यतिथी भेडसगाव येथे विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. या निमित्ताने वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते.
सामान्य शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेल्या आनंदराव पाटील भेडसगावकर यांचा आज बावीसावा स्मृतिदिन. सामान्य कुटुंबामध्ये जरी त्यांचा जन्म झाला असला तरी त्यांच्या अंगी असामान्य कर्तृत्व होतं. त्या कर्तृत्वाच्या जोरावर त्यांनी तालुका नव्हे तर जिल्हा नव्हे तर राज्याच्या सहकार क्षेत्रामध्ये एक प्रचंड मोठं असं भरीव काम केलेलं आहे. शाहूवाडी तालुक्याच्या वाडी वस्तीवर त्यांनी दूध संस्थांचं जाळं निर्माण करून तालुक्यातल्या धवल क्रांतीचे शिल्पकार खऱ्या अर्थानं ते ठरलेले आहेत. आज त्यांचा बावीसावा स्मृतिदिन या निमित्तानं त्यांना आमच्या शैक्षणिक संकुल, शैक्षणिक विकास मंडळ भेडसगाव, आनंद प्राथमिक आश्रमशाळा, आनंद माध्यमिक विद्यालय आणि भेडसगावकर पाटील परिवाराच्या वतीनं आम्ही आज त्यांना त्यांच्या स्मृतीस अभिवादन करत आहे.
यावेळी माजी सरपंच विजय पाटील, संस्थेच्या अध्यक्षा शुभांगी जाधव, उपाध्यक्ष अमर पाटील, उदय पाटील, सर्जेराव पाटील, जयराज पाटील, डॉक्टर मीरा पाटील आदीसह शैक्षणिक विकास संस्थेचे संचालक, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, गोकुळ दूध संघाचे कर्मचारी आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.